नरेश जाधव. मी आज प्रसादाचा शिरा बनवते आहे. जसं पूजेला लागतो आपल्याला प्रसाद, ते बनवते आहे. आणि माझी रेसिपी ही बऱ्याच जणांना आवडलेली आहे, त्यामुळे मी आता आज बनवून दाखवते. बघा, सव्वानीच घ्यायचं, प्रत्येक गोष्ट सव्वानी. आता मी 1.25 पाव किलो रवा घेतलेला आहे आणि सव्वा मी ते आता वाटून घेते थोडंसं. बारीक करते कारण साखर लवकर हे नाही होत ना, थोडं बारीक करून घेते. साखर पण मी 1.25 पाव घेतलेली आहे. तूप पण सव्वा पाव घेतलेला आहे, पाव किलो. आधी हे 125 ग्राम आहे, त्याच्यातलं मी थोडं घेते, 200 दूध. दूध तापत ठेवते, आधीच गरम केलेलं आहे थोडंसं, कारण वेळ लागतो ना. आणि त्यावेळेस आम्ही प्रसाद बनवायला सुरुवात करते. वेलची 7 वेलची घेतलेली आहे, 1.25 पाव रवा घेतलेला आहे, तूप, बदाम, मनुका आणि काजू हे सर्व जिन्नस मी घेतलेले आहे तिथे. आता हा दूध अगदी जेवढा रवा भाजेल ना तेवढा आपला प्रसाद जे आहे तो व्यवस्थित फुलतो. प्रमाण घेतलं तरी पण रवा पूर्ण अर्धा तास, अगदी अर्धा तास भाजून घ्यायचं, घड्याळ लावून, कमी नाही जास्त नाही, पूर्ण अर्धा तास रवा भाजलंच पाहिजे. आता हा पाव किलो तूप घालते.
तुम्ही कुठल्याही ब्रँडचं घेऊ शकता. इथे सव्वा सव्वा पाव तूप घेतलेला आहे. इथे मी या ठिकाणी डेअरी ताजा घेतलेला आहे. हा रवा आता मी सव्वा पाव रवा घेतलेला आहे, तो आता मी भाजून घेते. पूर्ण अर्धा तास भाजला जाणार रवा, एकदम सोनेरी कलर येईपर्यंत भाजायचं. आणि तो चिकट नाही होत. काही काहींचं ना कसं थोडंसं चिकट होतं, पूर्ण कंटिन्यू भाजत राहायचं. हा जो दूध घेतलेला आहे सगळ्यांचं सव्वा सव्वाने घेतलेला आहे. साखर सव्वा घेतलेला आहे, तूप सव्वा घेतलेला आहे, रवा सव्वाने घेतलेला आहे. सव्वा जसं तुम्ही आता मी आता सव्वा पाव घेतलेला आहे तर 1.25 किलो, 2.25 असं आपण प्रसादीसाठी बनवतो की नाही, सव्वाने घेतो की नाही. तसंच दूध जो आहे ना तो थोडा मी जास्त घेते, पाव लिटर, कारण रवा फुलायला थोडंसं एक्स्ट्रा लागतो. आपण पाणी वगैरे आपल्याला घालायचं नाही नसतं आणि त्यामुळे परफेक्ट त्याच्यामध्ये आता मी सव्वा पाव घेतलेला आहे. तर आता 1.25 किलोचा आपल्याला रवा बनवायचा आहे, तर तिथे 2.5 लिटर दूध घेते मी आणि हा दूध तेवढाच लागतो तिथे. हा जो दूध घेतलेला आहे, आता मी सव्वा पाव घेतलेला आहे ना, तर 1.5 लिटर दूध घेतलेला आहे, त्याला 1.5 लिटरच दूध लागणार, कारण रवा फुललं पाहिजे आणि ते तेवढा लागतो आणि सुटसुटीत होतो रवा. आणि हा जो प्रसाद जी दूध पूर्ण उकळलेला आहे, रवा हे पण कसं बघा बबल्स आले हे असं आता 15 मिनटं, आधा 15 मिनटं पूर्ण सोनेरी कलर येईपर्यंत. आधा सोनेरी कलर आलेला नाही आहे. कंटिन्यू अर्धा तास हलवत राहायचं, कडेकडेने सगळं घ्यायचं भाजून.
बघा, हा रव्यावरती असं तूप दिसलं पाहिजे. एवढं तूप पूर्ण सव्वाने घेतलं ना की तो व्यवस्थित असतो, काहीच कमी जास्त घ्यायचं नाही. पिठी साखर ही मी वाटून घेतलेली आहे. तर 15 मिनटं 20 मिनटं झालेले आहेत. आता मी थोडी वेलची घालते. 7 वेलची सोडलेली आहे. आणि वेलचीचं म्हणजे असं बघा, जास्त पण नाही कमी पण नाही, ते 7 वेलची घेतली. आणि मनुका घेतलेत थोडे, बदाम. 20 मिनटं भाजून झाल्यानंतर हे सगळं जिन्नस टाकले मी. झाले. आता 10 मिनटं आता मी भाजून घेणार. बघा बघा, आता काजू घेतले, पूर्ण ब्राऊन कलर आलेला नाही आहे. बघा, सोनेरी कलर आलेला नाही. आता 10 मिनटं मी हे भाजून घेणार रवा. कसं बघा, तुपामध्ये एकदम तूप असं वरती दिसलं पाहिजे, दिसलं पाहिजे. बघा, हे आता मनुके पण असे टुंब फुगून वरती आलेले आहेत. अर्धा तास झालेला आहे. मंद आचेवरच भाजून घेतले मी. बघा, एकदम छान आलेलं आहे. असं सोनेरी कलर जसं आलेला आहे. आणि हे मनुके बघा, शक्यतो काळे मनुकच प्रसादीसाठी काळे मनुकच घ्यायचे असतात, पण आणि जे असतात घेतलेले आहेत. मनुका भाजून पण छान झालेलं आहे. बघा, आपलं हे पण काजू पण एकदम खमंग भाजलेले आहेत त्या रव्यामध्ये. बघा, तूप पण कसं सुटलेलं आहे. ठीक आहे, आता अर्धा तास झालेला आहे रवा भाजून.
आता हा दूध गरम झालेला आहे, उकळलेला आहे. तुम्ही आता ह्याच्यामध्ये टाकते. बघा, आता जी साखर आहे ती टाकते ह्याच्यामध्ये मी. पिठी साखर केलेली आहे, आपण घरीच करायची ती. साखर आणायची आणि थोडंसं वाटून, नाही घेतलं तरी काय नाही, तेवढंच पूर्ण आपल्याला हलवत बसावं लागतं. बघा, हा जो दूध आहे तो पूर्ण अर्धा लिटर टाकते झालं. हं, अर्धा लिटर दूध घेतलं.